तब्बल चार वर्षानंतर बुलढाण्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात वाघ दाखल. पेंच प्रकल्पातून छत्तीस महिने वयाचा वाघ बुलढाण्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात दाखल. सुमारे चार वर्षापूर्वी बुलढाण्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात अधिवासात असलेल्या टी वन सी वन हा वाघ या अभयारण्यातून अचानक गायब झाला होता. मात्र त्यानंतर ज्ञानगंगा अभयारण्यात वाघाचं अस्तित्व नसल्याने आज वन्यजीव विभागाचे पेंच व्याघ्र प्रकल्पातून एक छत्तीस महिने वयाचा वाघ बुलढाण्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात आणला आणला आहे. P K T seven C P one असं या वाघाचं नाव असून सध्या त्याला बुलढाण्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात तयार करण्यात आलेल्या संरक्षित व नियंत्रित अधिवासात सोडण्यात आलेला आहे. सुमारे दहा दिवस या संरक्षित अधिवासात आराम केल्यानंतर या वाघाला ज्ञानगंगा अभयारण्यात सोडण्यात येणार आहे. बुलढाण्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात यामुळे पर्यटकांची संख्या वाढेल व वाघांचा अधिवास असलेल्या अभयारण्याची सुरक्षाही होईल, असं अभयारण्याचे वन परिक्षेत्र अधिकारी प्रकाश सावळे यांनी सांगितले आहे.
नमस्कार, मी प्रकाश सावळे, वनपरिक्षेत्र अधिकारी, वन्यजीव विभाग बुलढाणा, ज्ञानगंगा ज्ञानगंगा अभयारण्य अकोला वन्यजीव विभाग अकोला. आज आपण या ठिकाणी दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साधारण दोन वाजे दरम्यान पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर येथून एक साडेतीन वर्षाचा तीन तीन ते सव्वा तीन साडेतीन वर्षापर्यंतचा नरवाघ आपण या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशाने आणलेला आहे आणि त्याला तात्पुरत्या स्वरूपात बंदिस्त स्वरूपात पाच हेक्टर इन्क्लोजर बनवून त्या ठिकाणी सुरक्षितरित्या ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी यापूर्वी दोन हजार एकवीस वीसच्या दरम्यान कोविड कालावधीत एक नऊ महिन्याकरिता वाघ या ठिकाणी अस्तित्व राहून गेलेला आहे. हे आपलं ज्ञानगंगा अभयारण्य जे आहे ते वाघासाठी सुरक्षित आणि चांगल्या प्रकारचं दर्जाचं जंगल आहे, त्यामुळे या ठिकाणी वाघ नक्की सर्वाईव्ह होणार.
नेमकं त्याचं संरक्षण तुम्ही कसं करणार?
या ठिकाणी आपण आणलेल्या वाघासाठी सध्या स्थितीत त्यांचं शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे रिकव्हर होईपर्यंत, प्रवासाचा थकवा निघेपर्यंत आपण त्याला बंदिस्त क्षेत्रात ठेवत आहे. एका आठ पंधरा दिवसानंतर तो पूर्णपणे एरियाची त्याला माहिती झाल्यानंतर आपण त्याला वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार अभयारण्यात मोकळं करणार करणार आहे. तर त्याच्या सुरक्षि सुरक्षिततेसाठी आपण संपूर्ण अभय अभयारण्य क्षेत्रात साधारण दोनशे ट्रॅप कॅमेरे लावलेले आहेत आणि आमच्याकडे एक दहा वन कुठे आहेत जागोजागी, त्या ठिकाणी आमचे कर्मचारी अधिकारी मुक्कामी असतात. त्या ठिकाणी सी सी टी व्हीची व्यवस्था आहे. तसेच वाघ जाण्याच्या ज्या पाऊलवाटा आहेत त्या ठिकाणी आम्ही त्याचे प्रेशर इम्प्रेशन पॅड तयार करण्यात आलेले, त्यावरून आपल्याला त्याचं पाऊलवाटेवरून कोणत्या दिशेला गेला याचीही माहिती होते आणि त्या अशा प्रकारे अभयारण्य क्षेत्रात सर्व प्रकारे त्याचं संरक्षणाच्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत.
मार्ग सुद्धा जातो, वाहनांचा वेग खूप मोठा असतो आणि अशा वेळेस जर वाघाचा काही अपघात झाला तर त्यासाठी काय उपाययोजना करणार?
बरोबर आहे. वन्यजीव क्षेत्रातून अभय अभयारण्य क्षेत्रातून महामार्ग जात आहे. त्या महामार्ग क्षेत्रा महामार्गावरील प्रवेशाकरता सद्यस्थितीत आपल्याकडे माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या आदेश आदेशानुसार रात्री दहा ते सकाळी पाच या कालावधीकरिता वाहने बंद करण्यात आलेली आहे. परंतु यापुढे आमचं आता आपले क्षेत्र हे अतिसंरक्षित क्षेत्र आहे. या ठिकाणी वाघाचा वावर आता सुरू होणार आहे. तर त्या ठिकाणी आपलं एन टी सी एच्या गाईडलाईन्स असतात, तर त्या गाईडलाईन्सनुसार आमचे प्रयत्न राहील की अभयारण्य क्षेत्रातील वाहनांचा प्रवेश हा सूर्योदय ते सूर्यास्त याच कालावधीत राहील आणि सूर्यास्त ते सूर्योदय या कालावधीत वन्य प्राण्यांचा मुक्त संचार व्हावा यासाठी आम्ही योग्य ती पाठपुरावा करून काळजी घेणार आहे.
अभयारण्य शेजारी जे गावं आहेत, आता तुम्ही या अभयारण्यात वाघ सोडणार आहे, अभयारण्य क्षेत्रात शेजारील जे गावं आहेत त्यातील तेथील नागरिकांना काय आवाहन करणार?
अभयारण्य क्षेत्रातील गावां गावकरी आणि लगतचे जे इतर गाव आहेत त्यांना एवढंच आवाहन आहे की आपण या क्षेत्रात वाघ आणलेला आहे, कुठल्याही प्रकारे घाबरून जाण्याचं कारण नाहीये. यापूर्वी आपल्या क्षेत्रात नऊ महिने वाघ अतिशय योग्यरित्या राहिलेला आहे, कुठलीही अनुचित प्रकार किंवा त्रासाची घटना झालेली नाही. वाघाचे क्षेत्र अतिशय सुरक्षित क्षेत्र असल्यामुळे गावकरी आणि जे गुरेचा गुरे गुराखी असतात त्यांना एवढी सूचना आहे की आपण वनक्षेत्रात जाताना योग्य ती काळजी घ्यावी. म्हणजे अतिशय आवश्यक असल्यास साधारण गटागटाने ते प्रवेश करावा, मोटरसायकलवरून एकट्याने प्रवेश करू नये, तसेच गुराख्यांनी अतिसंरक्षित क्षेत्राकडे जा जाण्याचा प्रयत्न करू नये.
अभयारण्याच्या त्यात अनेकदा प्रवाशांची वाहत वाहनं थांबतात आणि रस्त्यावर अभयारण्य क्षेत्रात अनेकदा वाहनं थांबतात, अशांना काय आवाहन करणार?
अभयारण्य क्षेत्रातून सकाळी पाच वाजता वाहने प्रवेश सुरू झाल्यानंतर काही वाहने असतात थांबलेले असतात, ते अतिशय वेगात जात असल्याचे लक्षात आलेले आहे. अभ्यास अभ्यासांती त्या ठिकाणी लक्षात आलेले. तर अशा वेगात जाणाऱ्या वाहनावर मोठ्या स्वरूपात दंडात्मक कारवाई यापुढे करण्याबाबत आम्ही उपाययोजना करत आहोत. काही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे तसेच नाही नाही म्हणजे राष्ट्रीय रस्ता महामार्ग प्राधिकरण यांना बोलून त्या ठिकाणी स्पीडोमीटर लावण्याची एक तरतूद करण्यात आलेली आहे. अशा वाहनधारकांना विनंती आहे की त्यांनी आपला स्पीड अभयारण्य क्षेत्रात ठरवलेल्या गतीनुसारच चालवा चालवावा. तसेच या ठिकाणी जे वाहनं थांबतात किंवा काही लोक गैरप्रकारे मद्य मद्यपान वगैरे करण्यासारखे प्रकार मागील कालावधीत करत असल्याचे लक्षात आलेले, यांच्यावर मोठ्या स्वरूपात कडक प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे.
वाहन चालकांनी तसेच पर्यटकांनी काटेकोरपणे पालन करून सहकार्य करावे असे आवाहन वन अधिकारी प्रकाश सावळे यांनी केले आहे. सायं दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा.